त्यानंतर त्या आत्म्याला कसं वाटत असेल आणि हा मृत्यू कसा असेल त्याचं वर्णन आपण आज पाहणार आहोत. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आनंदी मृत्यूचे हे जवळजवळ 21 भाग आपण प्रकाशित करणार आहोत, ते तुम्ही मागचे सगळे भाग देखील पाहून घ्या. आता आपण पाहूयात मृत्यूचं वर्णन. आपलं धर्मशास्त्र असं सांगतं की ब्रह्मदेवाने प्रत्येकाला 120 वर्ष आयुष्मान दिला आहे. प्रत्येक माणूस 120 वर्ष जगेलच असे नाही, काही वेळा तो जास्ती जगेल, काही वेळा कमी जगेल. 120 वर्षात माणूस किती श्वास आणि प्रश्वास घेतो त्यानुसार ते ठरतं. मन चंचल असणारे, घाईघाईत जाणारे, धावणारे, सदैव दुःखात असणारे, उदास असणारे लोक आपला श्वास कमी वेळात संपवून टाकतात. सर्वात कमी श्वास प्रश्वास घेऊन कासव जवळजवळ 300 वर्षापर्यंत जगतं, तर अत्यंत चंचल स्वभावाचं माकड हे अल्पकाळच जिवंत राहतं असं आपल्या लक्षात येतं. योगी साधू वायूचे कुंभक करून श्वास शरीराच्या आतल्या भागात अधिक काळ फिरत राहील असे करतात, त्यामुळं बरेच त्यांचे श्वास शिल्लक राहतात आणि त्यामुळं ते शेकडो वर्ष जिवंत राहतात. अर्थात कितीही प्रयत्न केले आणि काहीही केलं तरी मृत्यू हा आपल्यावर झडप घालणार हे मात्र सत्यच असतं. थोडक्यात काय तर तुमचे श्वास लिहून ठेवलेले आहेत, जेवढे कमी श्वास घेणार तेवढे तुम्ही जास्ती जगणार. यासाठी प्राणायाम वगैरे करणं गरजेचं असतं. अशा या मृत्यूचं वर्णन शिवपुराण, गरुड पुराण, अग्निपुराण आणि वेगवेगळ्या धर्मग्रंथातनं वेगवेगळ्या पद्धतीचं परंतु एकसारखंच आपल्याला आढळून येतं. यात असं वर्णन केलंय की व्यक्तीचा मृत्यू जवळ आल्यानंतर त्याच्या शरीरातल्या वेदना नष्ट होतात. या अवस्थेमध्ये त्याला सुख दुःख काहीच वाटेनासं होतं. अंग थंड पडू लागतं. हृदय आणि नाडीचे ठोके मंदावत जातात. श्वास अनियमित होत जाऊन कमी कमी होत जाऊन थांबतो. स्थूल शरीरापासून सूक्ष्मदेह विलोग होतो आणि मृत्यू होतो. आपल्या धर्मशास्त्रात असं सांगितलंय की माणसाचं शरीर हे 7 कोशात विभागलेलं आहे. त्याचबरोबर आपलं शरीर आणि आत्मा यामध्ये एक सिल्वर कोडचं कनेक्शन आहे. हे कनेक्शन तुटणं म्हणजे मृत्यू. मृत्यूनंतर काही काळ बेशुद्धावस्था गेल्यानंतर जेव्हा जागृती येते तेव्हा त्या आत्म्याला आपण एका लांब लचक अंधाऱ्या नळकांडीतनं खोल खोल चाललो आहे असं वाटतं. नळकांडीच्या दुसऱ्या टोकाशी पांढऱ्या वेशातील व्यक्ती आपली प्रतीक्षा करत असते असंही वाटतं. मृत्यूनंतर आत्म्यास पुनर्जाणीव होईपर्यंतची अवस्था ही खूप गूढ असते. मरण ही क्रिया बरीचशी गुंतागुंतीची असते. मृत्यूनंतरची निद्रावस्था म्हणजे मृताच्या आत्म्याचे प्राणमय कोशातलं वास्तव्य. पुढे हा प्राणमय कोश सुटत जातो, विस्कटत जातो. या प्राणमय कोशास इंग्रजीमध्ये इथरिक डबल असं म्हणतात.
जड देह किंवा अन्नमय कोशालगत असलेल्या कोशांची आपल्याला डिटेल माहिती हवी असेल तर माझा अंत्येष्टी आणि श्राद्ध हे पुस्तक आपण जरूर घेऊ शकता. त्याचबरोबर आपण माझा आनंदी मृत्यू नावाचं पुस्तक आहे ते देखील घेऊ शकता. यामध्ये जो खाली नंबर येत आहे या क्रमांकावर आपण संपर्क साधावा. या दोन्ही पुस्तकांची साधारणपणे 176 पानाचं पुस्तक आहे अंत्येष्टी आणि श्राद्ध, आणि दुसरं जे आहे ते 168 पानाचं आहे. साधारणपणे पुस्तकाची किंमत 200 रुपये आहे अंत्येष्टीच्या आणि आनंदी मृत्यूची किंमत आहे 150 रुपये. अर्थात आपल्याला हे हवं असेल तर खाली जो नंबर येतोय त्यावर संपर्क साधा. यामध्ये मृत्यूची जी प्रक्रिया आहे, जे वेगवेगळे कोश आहेत ते कोश कसे सोडून जातात आणि कसा माणसाचा मृत्यू होतो त्याबद्दल सविस्तर माहिती आहे. व्हिडिओमध्ये यापूर्वी ते भाग केल्यामुळं आपण पुढच्या भागामध्ये ते न घेता दुसरा भाग पाहणार आहोत, पण तत्पूर्वी अधिक माहिती आपल्याला या पुस्तकातून मिळेल. आनंदी मृत्यूचे हे भाग आपल्याला कसे वाटतात ते मला जरूर कमेंटमध्ये लिहून सांगा. पुढच्या भागात आपण पाहूयात मृत्यू याविषयी अधिक माहिती.